दक्षिण काशी म्हणून ओळखलं जाणारं कोल्हापूर आणि त्यानंतर जगदंबेचं दुसरं स्थान मानलं जाणारं मुरगूड हे धार्मिक आणि पवित्र ठिकाण आहे. परंतु अगदी दिवाळीच्या तोंडावर या पवित्र नगरीवर जाहिरातींचं आक्रमण झाल्यानं मुरगूड शहर विद्रूप झालं आहे. मोक्यांच्या चौकांमध्ये, मंदिरांच्या परिसरामध्ये, मुख्य रस्त्यांवर मोठमोठ्या डिजिटल बोर्ड्स आणि फ्लेक्स जाहिराती लावण्यात आल्या आहेत. या अनावश्यक जाहिरातीनं शहराचं आध्यात्मिक आणि सांस्कृतिक सौंदर्य झोकळून टाकलं आहे. नागरिकांच्या म्हणण्यानुसार सीतामात्यासारख्या या पवित्र क्षेत्रात विद्रूप जाहिरातीमुळे जणू शूर्पणखाच अवतरल्या आहेत. नगर परिषदेचं नियंत्रण पूर्णपणे सुटल्याचं दिसून येत आहे. पोलीस प्रशासन देखील या संदर्भात कोणतीही कारवाई करत नाही. बाहेरगावाहून येणाऱ्या भाविकांना आणि पर्यटकांना हे दृश्य अतिशय अप्रिय वाटत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्यानं काही भावी उमेदवारांनी स्वतःची जाहिरात करण्यासाठी शहरभर मोठमोठे पोस्टर्स आणि डिजिटल बोर्ड लावल्याचं दिसून येत आहे. सामाजिक कार्याचा आधार नसताना देखील स्वतःची प्रतिमा झळकवण्यासाठी अशा जाहिरातींचा वापर होत असल्यानं नागरिक हे नाराज आहेत. शहराची शोभा नष्ट करणाऱ्या या जाहिरातींवरती तातडीनं प्रशासकीय कारवाई करण्याची मागणी नागरिकांच्या मधून होत आहे. TV NXT मराठीसाठी मुरगुडहून सर्जेराव भाट.